जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब गेल्या अनेक वर्षापासून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचं काम करत आहेत. त्या माध्यमातून या शहापूर तालुक्यात आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण यांचा प्रामुख्याने काम हे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था करत आहे. त्याच माध्यमातून खर्डी कसारा या विभागाला माननीय निलेशजी सांबरे साहेब दोन हजार चोवीसच्या भिवंडी लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी शब्द दिला होता का या ठिकाणी मोफत रुग्णसेविका उपलब्ध करून देईल आणि ते खऱ्या अर्थाने आज कुठंतरी या ठिकाणी कसारा खर्डी विभागाला ते लाभलं. आणि माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांनी जो आदिवासी भाग आहे साठी एक आरोग्याची सुविधा या ठिकाणी, ॲम्ब्युलन्सची सुविधा या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिली. मी खर्डी कसारा या विभागाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो.